अन्वय, दोन मिनिटं फोन देत आजीचा. ए अन्नू.
नाही.
Hello friends, C R Kherud पैठणीमध्ये मी अश्विनी खेरुड तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पटापट लावला उपस्थिती वाढवायची आहे. हे बघ, तुला तर त्रास द्यायचा असेल ना, तुला म्हणते बाहेरचं प्लीज
मम्मी, अगं मम्मी,
बटन दाबू नको मग.
कोणचं बटन?
जा पुढं जाय आणि मोबाईल बघ जाय, मग त्रास देऊ नको, एकदम शांत बस.
हे मम्मी, नाही. ऐक.
अन्वय, व्हिडिओ चालू झालेला आहे ना. Hello friends, C R Kherud पैठणीमध्ये मी अश्विनी खेरुड तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. मस्त अशा साड्या असणार आहे, नॉर्मल विविंग मिस्टेक मध्ये असणार आहे. खूप सुंदर अप्रतिम, खूप सुंदर अप्रतिम असणार आहे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची. आल्या आल्या व्हिडिओला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय. मस्त अशा साड्या असणार आहे, खूप सुंदर अप्रतिम, नॉर्मल विविंग मिस्टेक मध्ये असणार आहे. नॉर्मल विविंग मिस्टेक तुम्हाला तर माहितीच आहे, सी आर खेरुड पैठणीची नॉर्मल विविंग मिस्टेक ही कशी असते. हरिओम राज म्हणताय हाय हाय. स्वागत असणारे सर्व बहिणींचे. पटापट उपस्थिती वाढवायची आहे, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे आणि ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करायची आहे. सुंदर अशा पटापट उपस्थिती वाढवा. आल्या आल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर असे कलर कॉम्बिनेशन आणलेले आहे, नॉर्मल विविंग मिस्टेक मध्ये असणार आहे.
नॉर्मल विविंग मिस्टेक मध्ये हे बघा, मस्त असं कलर कॉम्बिनेशन आहे. नॉर्मल विविंग मिस्टेक म्हणजे सी आर खेरूड पैठणीची नॉर्मल विविंग मिस्टेक कशी आहे, थोडासा असा धागा वगैरे ओढला गेला, थोडासा तंगतार वगैरे गेला, अशी ही सी आर खेरूड पैठणीची नॉर्मल विविंग मिस्टेक असणार आहे. पटापट उपस्थिती वाढवायची आहे, लाईव्ह अजिबात मिस करू नका. मस्त असा हा आंबा कलर असणार आहे, आंबा विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन. पटापट उपस्थिती वाढवा. सुंदर बहिणींसाठी छानसं असं कलर आणि छानसं असं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर सुंदर असा हा green with magenta, green with magenta. पटापट आणि लाईक करायचंय. काय करायचंय? लाईक करायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करायचंय. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करायचंय. हे बघा, मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करायचंय, जेणेकरून लाईक होणार आहे. डबल टॅप करायचं आहे, मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करा. हे बघा, सुंदर असा हा ग्रीन कलर आहे, ग्रीन विथ रेड कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. सुंदर बहिणींसाठी छानसं असा कलर आणि छानसं असं कॉम्बिनेशन असणार आहे. हा सी आर खेरूड पैठणी घेऊन आलेले आहे. हे बघा, orange colour, orange with green, मस्त साडी आहे. पटापट उपस्थिती वाढवायची आहे. मस्त असं कलेक्शन असणार आहे. वाव, आंबा कलर सेल्फ मध्ये असणार आहे हा आंबा कलर. वाव, आंबा कलर असणार आहे हा सेल्फ मध्ये असा आंबा कलर आहे. मस्त मस्त काही असणारे डबल डबल कलर, तर काही असणारे मैत्रिणींनो single single colour. Parrot colour असणारे, गोल्डन जरी मध्ये असणारे पॅरेट कलर. पटापट उपस्थिती वाढवायची आहे, पटापट उपस्थिती वाढवायची आहे. हॅलो हायची कमेंट चालूच ठेवायची आहे, हॅलो हायची कमेंट चालूच ठेवायची आहे. अश्विनी जाधव ताई म्हणते हाय हाय ताई, स्वागत असणार आहे सर्व बहिणींचे. Green with red contrast combination, सुंदर असा हा ग्रीन कलर असणार आहे, सेल्फ मध्ये असणार आहे, सेल्फ मध्ये असणार आहे हा ग्रीन कलर. वाव, काय कलर काय कॉम्बिनेशन आहे मैत्रिणींनो. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर असा कलर आणि एक नंबर असं कॉम्बिनेशन आहे. रेड, टोमॅटो रेड कलर आहे, टोमॅटो रेड विथ ग्रीन. पटापट उपस्थिती वाढवायची आहे, लाईव्ह अजिबात मिस करू नका. खूप छान साड्या असणार आहे. नॉर्मल विविंग मिस्टेक मी आता फक्त दाखवते आहे कोणकोणत्या साड्या असणार आहे, तोपर्यंत तुम्ही पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. मग प्रत्येक साडी ओपन करून दाखवणार आहे मी. हे बघा, Chintamani with black contrast combination आहे. पटापट उपस्थिती वाढवायची आहे. मस्त अशा साड्या असणार आहे. सुंदर बहिणींसाठी छानसं असं कलर आणि कॉम्बिनेशन सुंदर असा हा. अश्विनी ताई म्हणताय वट पौर्णिमेला नवीन काय आहे? ताई सी आर खेरूड पैठणी रोज नवनवीन असं कलेक्शन घेऊन येत असते.
तुम्ही काय करा ताई, व्हॉट्सअपला मेसेज करा. अश्विनी ताई तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा तुम्ही. हे बघा मस्त असा हा रामा कलर असणार आहे, रामा विथ रेड कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे, कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. कांजीवरम पॅटर्न असणार आहे हा, semi silk Kanjeevaram parrot with black contrast combination. त्यानंतरचा पुढचा कलर असणार आहे ग्रे विथ पिंक कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. हा असणार आहे कॉपर जरीमध्ये, कॉपर जरीमध्ये आहे.
सांगावं मी आता लक्ष कवर ठेवायचं लहान लहान
पटापट उपस्थिती वाढवायची आहे. ललिता ललिता ताई म्हणताय हाय ताई, हाय ताई, स्वागत असणार आहे. पटापट उपस्थिती वाढवायची, डबल टॅप करा मैत्रिणींनो, मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करा जेणेकरून लाईक होणार आहे, आपल्या व्हिडिओला लाईक होणार आहे. नेव्ही ब्ल्यू, वाव काय कलर आहे, काय कॉम्बिनेशन आहे बघा. Navy blue with red contrast combination colour असणार आहे येल्लो.
असं कर करून
ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करा, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करायची. पटापट उपस्थिती वाढवायची आहे. मस्त अशा साड्या असणार आहे, खूप सुंदर अप्रतिम, सुंदर बहिणींसाठी छानसा असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका, मस्त साड्या असणार आहे.
साहेबला.
श्रेया ताई म्हणताय हाय मॅम, हाय ताई, स्वागत असणार आहे सर्व बहिणींचे. उषाताई म्हणताय श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ उषाताई. मस्त मस्त अशा साड्या असणार आहे सुंदर बहिणींसाठी, सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. मस्त असे कलर असणार आहे, एकशे एक असे कलर आलेले आहे. नॉर्मल विविंग मिस्टेक आहे. तो फोन दे ना इकडे दोन मिनिटं, व्हिडिओ अटकतोय वाटतं. मैत्रिणींनो कमेंट करा, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करायची. व्हिडिओ मधून मधून अटकतोय असं मला वाटतंय. कमेंट करायची आहे, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का कमेंट करा. नॉर्मल विविंग मिस्टेक असणार आहे, normal weaving mistake, normal weaving mistake असणार आहे. पहिला कलर घेतलाय मी grey, green colour, green with red contrast असं कॉम्बिनेशन आहे. ग्रीन विथ रेड कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन असणार आहे. सेमी सिल्क मटेरियल असणार आहे, लाईट कॉपर जरी मध्ये असणार आहे आणि रिच असा साडीला गेलेला आहे पल्लू. हे बघा रिच असा पल्लू गेलेला आहे, रेड असं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे. शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे, लाईट कॉपर जरी मध्ये रिच असा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट असा साडीला गेलेला आहे रेड कलरचं ब्लाउज पीस. साडीची प्राइस होती दोन हजार, दोन हजारची साडी तुम्हाला सी आर खेरूड पैठणीमध्ये मिळते आहे फक्त आणि फक्त बाराशे, तेही all India shipping free. Mistake normal आहे, कळत ना कळत आहे, मला मिस्टेक दिसली मी नक्कीच दाखवणार, अशी नॉर्मल मिस्टेक आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचे आणि पटापट उपस्थिती वाढवायची आहे. लाईव्ह अजिबात मिस करू नका.
एवढ्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला सी आर खेरूड पैठणीमध्ये बघायला मिळणार आहे फक्त बाराशे. हे बघा, अशा प्रकारची ही मिस्टेक असणार आहे, डोळ्यांना दिसत पण नाही अशी मिस्टेक असणार आहे. हे बघा, खूप सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे, फक्त आणि फक्त बाराशे.
मम्मी कधी लावून सर्व कधी लावून मम्मा मम्मी मम्मी मम्मी.
हे बघा, आता याच्यात दिसत पण नाहीये. एवढं झालं का? पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचं आहे. बुकिंग चालू आणि सुरू झालेली आहे. पुढचा कलर असणार आहे ग्रीन विथ मजेंटा. सर्व साड्या असणार आहे सेमी सिल्क. सेमी सिल्क अशा साड्या असणार आहे आणि मिस्टेक ही नॉर्मल आहे, जास्ती मिस्टेक नाहीये. मिस्टेक पण नॉर्मल असणार आहे, जास्ती मिस्टेक नसणार आहे. ग्रीन विथ मजेंटा कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. सेमी सिल्क असा मटेरियल आलेला आहे. गोल्डन जरी मध्ये असणार आहे, गोल्डन जरी मध्ये असणार आहे. सुंदर असा हा ग्रीन विथ मजेंटा कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. ग्रीन विथ मजेंटा सुंदर असा हा रिच पल्लू गेलेला आहे. गोल्डन जरी मध्ये असणार आहे. शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे. एक असणार आहे पिकॉकची, एक असणार आहे सुंदर अशी ही कर्णफुलाची. श्रेया मानोरे ताई म्हणताय मी विविंग मिस्टेकची साडी घेतली आहे, काहीच मिस्टेक नव्हती, बिनधास्त बुकिंग करू शकता. खूप छान कलेक्शन आहे. Thank you so much Shreya ताई. बघा मैत्रिणींनो कसा असणार आहे सी आर खेरूड पैठणीच्या नॉर्मल मिस्टेकच्या साड्या. ह्याच काय सर्व साड्या सुंदर असणार आहे. सुनीता ताई म्हणताय रेड कलर अवेलेबल आहे. Red colour available ma'am? Yes ma'am, red colour is also available. This is red with green contrast combination is available. सुंदर असा हा ग्रीन कलर असणार आहे. ग्रीन विथ मजेंटा रिच पल्लू आहे. सुंदर असे बांगडी मोर आलेले आहे बॉर्डरला दोन्ही साईडला आणि कॉन्ट्रास्ट असा साडीला गेलेला आहे पिंक कलरचं ब्लाउज पीस. या साडीची प्राइस होती बावीसशे. बावीसशेची साडी तुम्हाला सी आर खेरूड पैठणीमध्ये मिळणार आहे फक्त आणि फक्त बाराशे. All India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. मस्त अशा साड्या असणार आहे. हे बघा, काही याला असते तर काही याला नसतेही आणि नॉर्मल असते. आता श्रेयाताईंनी सांगितलं त्याचप्रमाणे सी आर खेरूड पैठणीच्या सर्व साड्या असणार आहे. मस्त अप्रतिम अशा नॉर्मल विविंग मिस्टेक, कळत न कळत मिस्टेक असणार आहे, जास्ती मिस्टेक नाहीये. काही काही साड्यांना तर नसणार पण आहे. मला दिसली ती मी दाखवते. हे बघा, सुंदर असा हा येल्लो कलर असणार आहे, येल्लो विथ ग्रीन. कविता ताई म्हणताय हो, पण त्या साड्यांमध्ये नसेल मिस्टेक, आमच्यामध्ये असेल तर. ताई मग मी तेच सांगते, कविता ताई मी तेच सांगते, असली ना असं काही फाटलेले वगैरे नसणार आहे, जास्ती मिस्टेक नाहीये. असा थोडासा असा धागा वगैरे ओढला गेलेला अशी मिस्टेक असणार आहे. आणि मला आता ज्याला मिस्टेक दिसते आहे ती मी तुम्हाला दाखवते, जी दिसत नाहीये ती मी दाखवत नाहीये, म्हणजे ती डोळ्यांना पण दिसत नाहीये.
अशी मी दाखवत नाहीये, जी मला दिसते ना ती लगेच दाखवते मी. आंबा कलर, ग्रीन कलर, आपला हा येल्लो कलर असणार आहे, हा yellow with green contrast combination असणार आहे. रिच असा पल्लू आहे, सुंदर अशी बॉर्डर गेली आहे आणि कॉन्ट्रास्ट असा साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. पर्पल कलर असतील दाखवा ताई. ताई आता जे जे कलर आहे ते ते मी तुम्हाला दाखवते आहे, कोणकोणते कलर आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, लाईव्ह हा शेवटपर्यंत बघा. आताशी तिसरी साडी घेतली मी, मस्त अशा साड्या असणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे तुम्हाला जी पण आवडते तिचा. आणि मिस्टेक ही नॉर्मल असणार आहे, बिनधास्त तुम्ही ऑर्डर करा, बिनधास्त तुम्ही ऑर्डर करा. हे बघा आता याला दिसते इथं थोडासा असा धागा वगैरे आहे, फोडला गेलेला आहे, पण आता याच्यात दिसतो की नाही. हे बघा मस्त अप्रतिम अशी साडी असणार आहे. अशा प्रकारची थोडीशी नॉर्मल मिस्टेक असणार आहे, एवढ्याच भागात आहे फक्त आणि फक्त
पप्पा, आता इथं थांबून जावा.
हा अशा प्रकारची असणार आहे.
हा.
नंदाताई म्हणताय हाय हाय ताई, रागिनी ताई म्हणताय लाईक डन, thank you ताई. स्वागत असणार आहे सर्व बहिणींचे. लाईव्ह शेवटपर्यंत बघायचं आहे, सर्व बहिणींनी लाईव्ह शेवटपर्यंत बघा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. आणि डबल टॅप करा मैत्रिणींनो, लाईक खूप कमी होत चालले आपले, डबल टॅप करा, डबल टॅप करायचंय मोबाईलच्या स्क्रीनवर डबल टॅप करा. आंबा कलर असणार आहे, सेल्फ अशी बॉर्डर आली आहे आणि गोल्डन जरी मध्ये असणार आहे, पैठणी काठ आलेले. तृप्ती ताई म्हणता आर्ट सिल्क आहे का? ताई सेमी सिल्क मध्ये असणार आहे, सेमी सिल्क मध्ये रिच असा पल्लू गेलेला आहे. बघा नाचरे मोर असणार आहे पल्लूला. वाव काय मस्त आहे बघा साडी. आंबा कलर असणार आहे, सेल्फ बॉर्डर असणार आहे, गोल्डन जरी मध्ये असणार आहे, पैठणी काठ आले. काय मस्त कलर आहे, कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर अशी साडी असणार आहे, मस्त अप्रतिम असा रिच पल्लू आहे, नाचरे मोर असणार आहे आणि रनिंग असं साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. या पण साडीची प्राइस होती बावीसशेची साडी तुम्हाला सी आर खेरूड पैठणीमध्ये मिळते आहे बाराशे, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. बुकिंग चालू आणि सुरू झालेली आहे. हे बघा आता याला तर काही मिस्टेक दिसत नाहीये मला, जी दिसते ना ती तुम्हाला दाखवते मी, जी दिसते ती दाखवते आहे. खूप सुंदर अप्रतिम असणार आहे, फक्त आणि फक्त बाराशे. प्युअर सिल्क मिस्टेक मध्ये आहे काय ताई? प्युअर सिल्क बहीण आली का मी दाखवणार आहे, मिस्टेक मध्ये आली की दाखवणार आहे. मस्त अप्रतिम अशा साड्या असणार आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्या. हे बघा अशा प्रकारची नॉर्मल मिस्टेक आहे, लगेच दाखवून देते. जी दिसते ना डोळ्यांना ती लगेच दाखवून देते. अशा प्रकारची नॉर्मल मिस्टेक आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचंय.
सकाळी सकाळी पूजा पण केली, देवाला फुलं पण वाहिले.
त्यानंतरचा पुढचा कलर असणार आहे orange with green, contrast combination. Paithani काठ आलेले, ग्रीन बॉर्डर आहे, रिच असा पल्लू आहे, कुहिरी आलेली आहे, शोल्डर बुट्टी आलेली आहे सुंदर अशी पिकॉकची, बांगडी मोर असणार आहे, बुट्टी ही बांगडी मोराची असणार आहे, गोल्डन जरी मध्ये असणार आहे, शोल्डर असणार आहे आणि सुंदर असा हा रिच पल्लू आहे आणि सुंदर असं हे कॉन्ट्रास्ट साडीला गेलंय पॅरेट कलरचं ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचंय, पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. बुकिंग चालू आणि सुरू झालेली, बुकिंग चालू आणि सुरू झाली आहे. सुंदर बहिणीसाठी छान असं कलेक्शन फक्त आणि फक्त C R Kherud Paithani घेऊन आली फक्त बाराशे. हे बघा अशा प्रकारची मिस्टेक असणार आहे.
तनूसाठी आहे.
पटापट स्क्रीनशॉट घ्यायचंय व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचंय.
माऊचा बघा किती छोटा डबा आहे. डबा
पुढचा कलर असणार आहे पॅरेट कलर, सेल्फ अशी बॉर्डर. पहिला जो ऑरेंज कलर दाखवला त्याच्यातला हा पॅरेट कलर आहे. पॅरेट सेल्फ मध्ये असणार आहे पॅरेट कलर, गोल्डन जरी आलेली आहे, पिकॉकची बुट्टी असणार आहे, रिच असा पल्लू. नेटवर्क प्रॉब्लेम येतो,
बोलत नाही. मित्रांनो, तनूच आणि माऊचं आवरले.
पटापट उपस्थिती वाढवायची आहे, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. पुढचा कलर असणार आहे green with red, contrast combination golden जरी मध्ये आहे, ग्रीन विथ रेड गोल्डन जरी मध्ये आहे. रिच पल्लू, रिच पल्लू, शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे, सुंदर अप्रतिम अशी रिच पल्लू, शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे. बघा मस्त अप्रतिम आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट या साडीला गेले रेड कलरचं ब्लाउज पीस. आणि हे बघा सुंदर अप्रतिम अशी ही साडी असणार आहे फक्त आणि फक्त बाराशे, ऑल इंडिया शिपिंग फ्री.
आणि शीतलला दिवसभर
हे बघा अशा प्रकारची मिस्टेक आहे, अशा प्रकारची व्हिडिओ मध्ये जी दाखवली आहे तीच मिस्टेक येणार आहे साडीला. व्हिडिओ मध्ये जी दाखवली आहे तीच मिस्टेक येणार आहे साडीला. व्हिडिओ मध्ये जी दाखवली ना ताई तीच मिस्टेक येणार आहे साडीला. काही काही साड्यांना आलेली आहे ती मी दाखवतीये, तीच मिस्टेक येणार आहे, जास्ती मिस्टेक नाहीये.
तिने मला आणून दिली.
पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा सेल्फ मध्ये असा हा ग्रीन कलर, ग्रीन कलर असणार आहे मस्त अप्रतिम. पटापट उपस्थिती वाढवा. ग्रीन कलर असणार आहे सेल्फ मध्ये, गोल्डन जरी मध्ये असणार आहे, शोल्डर अशी बुट्टी आलेली आहे पिकॉकची, शोल्डर अशी बुट्टी आलेली आहे पिकॉकची, सुंदर अप्रतिम.
साहित्य घ्यायचे आज. मी मोटरसायकलवर चाललोय गावामध्ये.
हे बघा नाचरे मोर आले गोल्डन जरी मध्ये, पैठणी काठ असणार आहे आणि रनिंग असा साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस, फक्त बाराशे, ऑल इंडिया शिपिंग फ्री. मला ज्याला मिस्टेक दिसते त्याला मी दाखवते आहे, ज्याला दिसत नाहीये ती मी दाखवत नाहीये. हे बघा मस्त अप्रतिम अशी साडी असणार आहे फक्त आणि फक्त बाराशे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचंय. एका ताईंना रेड कलर बघायचा होता ना, हे बघा हा रेड कलर असणार आहे, tomato red with green, tomato red with green contrast combination.
गोल्डन जरीमध्ये बुट्टी आलेली आहे. शोल्डर अशी बुट्टी असणार आहे कर्ण फुलाची, टोमॅटो रेड कलर असणार आहे, ग्रीन कलरची अशी बॉर्डर असणार आहे, रिच असा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट असा साडीला गेलाय ग्रीन कलरचं असं ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त बाराशे. Normal weaving mistake, normal weaving mistake. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. बुकिंग चालू आणि सुरू झाली आहे. बघा अशा प्रकारची ही मिस्टेक असणार आहे. हे बघा, ही दिसते का? अशा प्रकारची ही मिस्टेक आहे. जेवढी मिस्टेक दाखवली तेवढीच साडीला येणार आहे, याच्या व्यतिरिक्त येणार नाहीये. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. पुढचा कलर असणार आहे चिंतामणी विथ ब्लॅक. रिच असा पल्लू आहे, शोल्डर अशी बुट्टी गेलेली पिकॉकची गोल्डन जरीमध्ये आणि सुंदर असं हे कॉन्ट्रास्ट साडीला गेले ब्लॅक कलरचा ब्लाउज पीस.
मित्रांनो, आता आम्ही गावामध्ये आलो.
पटापट स्क्रीनशॉट घ्यायचंय. याला दिसत नाहीये काही मिस्टेक, दिसली तर नक्कीच दाखवेन.
आणि तिथं एक बेलाचं झाड आहे.
पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. बिनधास्त तुम्ही ऑर्डर करा मैत्रिणींनो. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणार आहे. पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा रामा कलर, हा जातो सुंदर असा इरकल पॅटर्न. रिच असा पल्लू गेलेला आहे, टॉप रेड कलरची अशी बॉर्डर आलेली आहे, शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे स्टारची अशी गोल्डन जरीमध्ये, रिच असा पल्लू, सुंदर अशी बॉर्डर आणि कॉन्ट्रास्ट असा साडीला गेलेला आहे रेड कलरचा ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका.
शीतलने घेतलंय बेलाची.
हे बघा इथं असा, इथून हे बघा असा हा धागा होडला गेलेला आहे पूर्ण असा, हा हा दिसतोय का? हा असा धागा होडला गेलेला आहे. फक्त आणि फक्त साडीची प्राइसिंग जाणार आहे बाराशे.
मम्मी
अशा प्रकारची मिस्टेक आहे, जास्ती मिस्टेक नाहीये.
शीतल, आवरलं तुझं?
आणि पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. कांजीवरम पॅटर्न असणार आहे, semi silk Kanjeevaram, parrot with black.
गाडी मागच्या वेळेस शोरूमला गेलो होतो.
पटापट उपस्थिती वाढवा. पॅरेट विथ ब्लॅक, शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे गोल्डन जरीमध्ये, रिच असा पल्लू असणार आहे, मस्त अप्रतिम असा आणि ब्लॅक कलरचं असं कॉन्ट्रास्ट साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, फक्त बाराशे, ऑल इंडिया शिपिंग फ्री. मस्त.
नाशिकला आता निघतोय.
हे बघा याला पण असं, हे बघा मी व्हिडिओमध्ये ज्या ज्या साड्यांना दाखवते ना मैत्रिणींनो, त्या त्या साड्यांना मिस्टेक आलेली आहे. हे बघा आता याला पण असा धागा गेलेला आहे. हे बघा अशा प्रकारची मिस्टेक आहे.
हे बघा, मी ज्या ज्या दाखवते त्या त्या साड्यांना मिस्टेक असणार आहे आणि तेवढीच मिस्टेक आहे, तेवढीच मिस्टेक असणार आहे, जास्ती मिस्टेक नाहीये साडीला. पुढचा कलर असणार आहे ग्रे विथ पिंक, पैठणी काठ आलेले आहे, कॉपर जरी मध्ये असणार आहे. रिच असा पल्लू आहे, मस्त अशी साडी होती, मस्त अशी साडी आहे ही. पंचवीसशेची साडी आहे ही, पंचवीसशेची. ऑल ओव्हर अशी बुट्टी गेलेली आहे, कॉपर जरी मध्ये असणार आहे, कर्ण फुलाची, रिच असा पल्लू असणार आहे, पैठणी काठ असणार आहे आणि कॉन्ट्रास्ट असा साडीला गेले पिंक कलरचा ब्लाउज पीस. पंचवीसशेची साडी तुम्हाला सी आर खेरूड पैठणीमध्ये मिळते बाराशे, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचंय. याला काही मिस्टेक दिसत नाहीये आणि पटापट उपस्थिती वाढवा. Navy blue with red, golden जरी मध्ये असणार आहे. हे बघा, याला लगेच दिसते वरून. हे बघा, अशी मिस्टेक आहे. अशा प्रकारची ही नेव्ही ब्ल्यू विथ रेड अशी साडी असणार आहे. ही कडियल पॅटर्न जातो, हा कडियल पॅटर्न जातो, Navy blue with red. Rich असा पल्लू गेलेला आहे, शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे सुंदर अशी पिकॉकची गोल्डन जरीमध्ये. रिच असा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट असा साडीला गेलेला आहे रेड कलरचा ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या, फक्त बाराशे, ऑल इंडिया शिपिंग फ्री. हे बघा मस्त. आणि बॉर्डरला पण अशी मिस्टेक असणार आहे. हे बघा, बॉर्डरला पण अशा प्रकारची ही मिस्टेक असणार आहे, फक्त बाराशे, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. पुढचा कलर असणार आहे grey colour, grey with red, grey with red contrast combination आहे. रिच असा पल्लू आलेला आहे, शोल्डर अशी बुट्टी आहे गोल्डन जरीमध्ये. हे बघा, मस्त अप्रतिम अशी साडी असणार आहे, फक्त आणि फक्त बाराशे. हे बघा, अशा प्रकारची मी दाखवते आहे. हे बघा, अशा प्रकारची ही मिस्टेक आहे. हे दिसतंय का? ही मिस्टेक येणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका.
पुढचा कलर असणार आहे पॅरेट विथ ब्ल्यू. रिच असा पल्लू आहे, शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे कर्ण फुलाची. हे बघा मस्त अप्रतिम आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट साडीला गेलेलं आहे ब्ल्यू कलरचा ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. तिथं हात लावू नको, शॉक बसल. पटापट स्क्रीनशॉट घ्या. आणि हे बघा अशी मिस्टेक आहे ही, हात लावू नको शॉक बसल. हे बघा अशा प्रकारची मिस्टेक आहे.
मिस्त्री
पटापट स्क्रीनशॉट घ्यायचंय व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचंय.
डान्स.
पुढचा कलर असणार आहे आंबा विथ ब्ल्यू. आंबा विथ ब्ल्यू कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे. रिच असा पल्लू असणार आहे, शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे गोल्डन जरीमध्ये, मस्त अप्रतिम अशी फ्लॉवरची आणि सुंदर असा कॉन्ट्रास्ट साडीला गेले ब्ल्यू कलरचं ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या. बुकिंग चालू आणि सुरू झालेली आहे. मस्त जी दिसते ती लगेच दाखवते मी. हे बघा अशा प्रकारची मिस्टेक आहे. हे बघा अशा प्रकारची मिस्टेक आहे, ज्याला दिसते ना ती लगेच दाखवते मी. तिकडे गेली, तिकडे नको जाऊ, तिकडे जाऊ नको, शांत बस रे जरा. सुंदर असा हा शेवटचा अंजिरी कलर असणार आहे. सेल्फ अशी बॉर्डर आलेली आहे. रिच असा पल्लू असणार आहे. शोल्डर बुट्टी आलेली आहे पिकॉकची, अंजिरी कलर आहे. रिच पल्लू आणि कॉन्ट्रास्ट असा, कॉन्ट्रास्ट नाहीये, रनिंग असा ब्लाउज पीस गेलेला आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तुम्हाला जी पण घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. बुकिंग चालू आणि सुरू झालेली आहे. सोड रे. तुम्ही तुमचा अत्यंत मौल्यवान वेळ आपला हा लाईव्ह बघण्यासाठी दिला त्याबद्दल मी अश्विनी खेरुड तुमचे मनापासून आभारी आहे. तुमचा असाच प्रतिसाद कायम असू द्या. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye, take care. Shri Swami Samarth.
Bye. Bye.